नमस्कार मंडळी, I P L twenty twenty फायच्या आजच्या जी टी वर्सेस मुंबई या अतिशय टुकार अशा सामन्याचे अवलोकन करायला आज आपण भेटलेलो आहोत. टुकार यासाठी की ही लढत हाफ टाइमला संपल्यासारखे वाटत होते. आजचा सामना म्हणजे गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यातला अटीतटीचा लढत होईल असे वाटले होते. काल चेन्नईने जे केले सेम टार्गेट आर सी बीसाठी वन नाईन्टी सिक्सचा चेस करताना पन्नास रनने हारले. आज मुंबईने थोडीशी लाज राखली आणि छत्तीस रनने हारले. मुंबईचे मुंबई इंडियन्सचे चाहते तोंडावर हात धरून बसले होते शेवटपर्यंत, जसं काही त्यांच्या आवडत्या सिरियलचा शेवटचा एपिसोड आहे. <laughs> पहिला डाव गुजरात टायटन्सने पहिल्या डावात गुजरात टायटन्सने टॉस जिंकून बॅटिंग घेतली. सॉरी, गुजरात टायटनने नाही, मुंबईने मुंबईने गुजरात टायटनला बॅटिंग करण्या करायला बोलवलंय. गुजरात टायटनची बॅटिंग होती, पण असे वाटले सिराजला सिराज आणि नेहरा यांनी चांगलीच प्लॅनिंग केली होती आणि पिचवर पिच हा पिच हे नेम नेमकं स्लो पिच होतं आणि बाउन्स पण पहिल्यापासूनच कमी होता. त्यामुळे नेहराने चांगलं प्लॅनिंग केलंय मुंबईच्या फलंदाजांना रोखण्यासाठी असं वाटत होतं. पहिल्या ओव्हरपासूनच बॉल खाली राहत होता आणि त्याचा फायदा शुभमन गिल आणि साई सुदर्शनने स्टेप डाऊन करून दो मुंबईच्या दोन्ही ओपनिंग बॉलर्सला तडाखेबार फलंदाजी करून सीमेपार पाठवलं. सलामीवीर शुभमन गिलने त्याच्या त्याच्या बॅटिंग स्टाईलपेक्षा वेगळा खेळ केला आणि जबरदस्त बॅटिंग करत अडतीस एक रन केले. I think त्याने केले हा अडतीस रन केले सदतीस सत्तावीस बॉलमध्ये. त्याने चार चार चौकार आणि एक षटकार मारला. त्याच्या साथीचा साई सुदर्शनने तर फिफ्टी मारण्याची सवयच लावून घेतली आहे. त्याने एक्क्याच्या एक्केचाळीस बॉलमध्ये त्रेसष्ट रन केले, चार फोर आणि दोन सिक्सेस. त्याने त्याने मुंबईच्या एका गोलंदाजाला धारेवरच धरले होते, मुजीब. मुजीबला त्याने एवढं मारलं की त्याला फक्त दोनच ओव्हर देण्यात आल्या. आणि हार्दिक पांड्या हा एकच गोलंदाज असा वाटला की जो स्लोअर बाउन्सरने विकेट घेतो. सगळे बॉल त्याने छातीवर टाकले आणि लॉंग बाउंड्रीज स्क्वेअर असल्यामुळे तिथे कॅच करून बॅट्समॅन आउट करण्याचा प्लॅन केला. सगळ्यात भारी सगळ्यात भारी बॅटिंग केली ती सुदर्शन, साई सुदर्शन याने सांगितल्याप्रमाणे. त्यांच्या साई सुदर्शन आणि सुद आपला शुभमन गिल, त्याची बॅटिंग बघून मुंबईच्या गोलंदाजांना सळो की पळो सोडून झाले होते. शुभमन गिलने तर चौकार आणि षटकारांशिवाय काही दुसरी बातच करत नव्हता. जणू तो एकटाच खेळपट्टीवर आणि बाकीचे प्रेक्षक स्टेडियममध्ये आहेत, बाकीचे सगळे फिल्डर पण स्टेडियममध्ये आहेत असं खेळत होते. साई सुदर्शनने पहिल्यांदा गॅप गॅप शोधून काढल्या, पण स्पिनरला तो खूपच चांगला खेळला. त्याने काही काहीच चांगली बॅटिंग केली बोल्ट अगेन्स्ट. या रुद्र अवताराने जॉस बटलरची बॅटिंग फिकी वाटायला लागली. त्याने चौ चोवीस बॉलमध्ये एकोणचाळीसच रन केले, पण चांगली भागीदारी केली साई सुदर्शन बरोबर. नंतरच्या आलेल्या फलंदाजांना मुंबईने लवकर आउट केले, पण तरी सुद्धा जी टीने आठ बाद एकशे शहाण्णव असा पल्ला गाठला. त्यांचा हा पल्ला, त्यांचा हा स्कोअरबोर्ड मला कालच्या आर सी बीच्या मॅचची आठवण करून देत होता आणि मला वाटले पाच टाइमचे चॅम्पियन आज पण गळफाटणार आणि या याची पुनरावृत्ती मुंबई इंडियन्सने अगदी सुरुवातीपासूनच सुरू केली. रोहित शर्माने सिराजला बोललेल्या त्या वाक्याने की तो डेथ ओव्हरमध्ये टाकत नाही चांगली बॉलिंग म्हणून त्याला चॅम्पियन्स ट्रॉफीला घेऊन जाणार नाही, अशी केलेली टीका सिराजने चांगलीच मनावर घेतली आहे. त्याच्यात त्याच्यात त्याच्याबरोबर आशिष नेहरासारखा प्रबळ डोक्याने विचार करणारा कोच आहे. तो बॉलर कोच म्हटला जात जाईल, कारण त्याने आयुष्यभर फक्त बॉलिंगच्या जोरावरच इंडियन क्रिकेटमध्ये नाम नाव कमवलंय. त्याची अजून सुद्धा आठवणारी ती बॉलिंग आशिष नेहराची न्यूलँडमध्ये काढलेल्या सहा wicket England against, that was quite a remarkable. I think दोन हजार तीनची चांग सगळ्यात बेस्ट बॉलिंग होती, सहा six for twenty seven I guess, and it was very good. त्याच्याकडे खूप चांगलं डोकं आहे. इव्हन गांगुलीने सुद्धा त्याला अप्रिशिएट केलं होतं. मॅच नंतर तो गांगुली बरोबर भांडायचा, जसं काही तोच कॅप्टन आहे. <laughs> आणि त्याचे तो आता कोच बनून बाउंड्रीवरून बऱ्याच इन्स्ट्रक्शन देत असतो. त्याचा मास्टर स्ट्रोक म्हणजे ईशांत शर्माला इम्पॅक्ट प्लेअर म्हणून घेऊ घेऊन येणं, आणि मुंबई इंडियन्सला ईशांत शर्माने चांगलंच दोन ओव्हरमध्ये रोखलं होतं. त्याच्या दोन ओव्हरमध्ये फक्त सतरा रन आले. I think second ओव्हरला जास्त रन गेले, पण पहिल्या ओव्हरला तर फक्त दोनच रन आले होते. त्यांनी पण सुरुवात जी सुरुवात जी झाली ती रोहित शर्माने. त्यांनी नेहमीप्रमाणे चार बॉलचीच इनिंग केली आणि चार बॉलमध्ये आठ रन करून आउट झाला. रिकल्टन याला स्लो अँड लो पिचमध्ये खेळायची सवय नसल्यामुळे तो नऊ बॉलमध्ये सहा रन करून आउट झाला. मुंबई इंडियन्सच्या सलामीवीरांना नक्कीच काहीतरी ग्रासले आहे आणि असं वाटतं की पुढच्या इनिंगपर्यंत त्यांना काहीतरी फॉर्म घासावा, नाहीतर परत दहाव्या नंबरला वुडन स्पून घ्यायची तयारी दाखवावी. तिलक वर्मा हा फॉर्ममध्ये होता आणि आत नव्हता असाही खेळत होता. त्याच्या बॉलला बॅटवर बॉल येत नव्हता, पण त्याने कशी तरी छत्तीस बॉलमध्ये एकोणचाळीस रन केले. त्याला साथ मिळाली सूर्यकुमार यादव. हा एकटाच टी ट्वेंटीची बॅटिंग करत होता आणि रिक्वायर्ड रन रेटला कमी करण्याचा प्रयत्न करत होता. त्याने अठ्ठावीस बॉलमध्ये अठ्ठेचाळीस रन केले, त्याच्यात एक फोर आणि चार षटकार मारले. त्याने केलेल्या या धुवाधार बॅटिंगमुळे मुंबई काहीतरी करून दाखवेल असे वाटत होते, पण त्याचा एक बॉल डोक्यावर बसला आणि त्याचे भान हरले. I think त्याला कन्कशन झालं असावं, पण मुंबईला त्या त्या ठिकाणी त्याला बाहेर घेणं योग्य नव्हतं, त्यामुळे कदाचित तो खेळला असेल. टीमसाठी काहीतरी करून दाखवायची त्याची आज तयारी दिसत होती. त्याचा फॉर्म जरी चांगला नव्हता, पण तरी सुद्धा त्याने अटॅकिंग खेळण्याचा प्रयत्न केला. सीएसके सारखी नांगी आधीच नाही टाकली मुंबईने, पण काहीतरी प्रयत्न करत होते. पण जीटीच्या गोलंदाजांनी गोलंदाजांनी खूपच चांगली बॉलिंग केली. त्याच्यात आलेला सहाव्या बॉलर म्हणून खेळ खेळणारा काय नाव त्याचं, प्रसिद्ध कृष्णा याने स्लोअर बाउन्सरचा खूपच चांगला उपयोग केला. त्याचाच बॉल सूर्याच्या डोक्याला बसला, पण त्याचा उपयोग जीटीला पुढे झाला. फक्त एकच सिक्स मारून सूर्य आउट झाला आणि स्लोअर वन, तो पण स्लोअर वनलाच आउट झाला. त्याची विकेट घेतली, सूर्याची विकेट घेतली प्रसिद्ध कृष्णानेच आणि यातच गेम ओव्हर झाला. त्याच्यानंतर फक्त हार्दिक पांड्या टेस्ट मॅचेस खेळत होता आणि खुन्नस दाखवून बॉलर्सला घाबरवायचा प्रयत्न करत होता, पण त्या बॉलरने म्हणजे आर साई किशोरने चांगली गोलंदाजी केली आणि चार ओव्हरमध्ये सदतीस रन देऊन एक विकेट घेतली. नंतर आलेल्या नमनधीर आणि सँटनरने कसं तरी पल्ला वन फिफ्टीच्या अबोव्ह घेऊन जाऊ असे दाखवले. त्यांनी केलेल्या शेवटच्या षटकातील काही एक दोन षटकातील षटकार चौकार मारून, म्हणजे सँटनरने नऊ बॉल अठरा आणि अकरा बॉल अठरा नमनधीर या दोघांनी चांगल्या बऱ्यापैकी रन करून एकशे साठ पर्यंत पल्ला गाठला, पण तरी सुद्धा मुंबई ही छत्तीस रनने कमीच पडली. त्यांच्या या गोंधळलेल्या फलंदाजीचा अक्षरशः वीट येईपर्यंत मुंबईच्या प्रेक्षकांनी वीट येईपर्यंत टाइमपास सहन केला, पण तरी सुद्धा credit should go to G T's bowling. जीटीने खूप डिसिप्लिन बॉलिंग केली आणि आशिष नेहराचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अशा या ढसाळ अशा कामगिरीने मुंबई हे आता सेकंड लास्ट म्हणजे आर आरच्या जस्ट वरती आलेले आहेत. ते दोनच टीम फक्त या टुर्नामेंटमध्ये आता विदाऊट अ विन आहेत. त्यातली एक आर आर माझ्या नावावर साजेशी आणि माझी आवडती टीम एम आय. आता या दोन टीम वरतून भगवान जरी आले तरी सुद्धा, म्हणजे सचिन भगवान जरी आले तरी सुद्धा फॉर्ममध्ये येतील असे वाटत नाही. मुंबई नेहमीप्रमाणेच वुडस्पूलच्या कॉम्पिटिशनमध्ये आहे असे वाटते. गेल्या दोन तीन सीझनमध्ये त्यांनी खूपच टुकार कामगिरी केली आहे आणि त्याचा त्याचा फायदा बाकीच्या टीमला मिळणार आहे. यावर्षी तरी गुजरातने चांगली सुरुवात केली आहे. पहिल्या मॅचमध्ये ते हलक्याने हारले, पण आजच्या विनने त्यांना चांगलाच भरोसा दिला आहे. मेन म्हणजे त्यांची बॉलिंग लाईनअप खूपच चांगली वाटते. त्यांच्याकडे सहा टिपिकल टी ट्वेंटी बॉलर्स आहेत. राशिद खानला आज फक्त दोनच ओव्हर टाकायला मिळाल्या आणि त्याचाही त्याचाही फायदा मुंबई इंडियन्स करू नाही शकले. यामुळे मला असं असे वाटते G T becomes a good team to play under certain conditions. त्यांना बॉलिंग बॉलिंग पिच जर का चांगलं असेल तर त्यांच्याकडे फलंदाज आहेत जे बॉलिंग पिचवर सुद्धा चांगले रन करून देऊ शकतात. पण त्यांच्या बॉलिंगमध्ये धारदार वस्त्र यस्त्र सॉरी शस्त्र आहेत, <laughs> वस्त्र नाही शस्त्र आहेत, आणि ते शस्त्र कसे वापरावेत हे अक्षरशः आशिष नेहरा बाउंड्रीच्या बाहेर उभा राहून त्यांना गाईड करत होता. हे सगळ्यात चांगलं वाटलं मला आणि त्याच्या या कामगिरीने गुजरातने खरंच चांगला परफॉर्मन्स दिला. I think young prince of India Shubman गिलसाठी आशिष नेहरा हा गुड कोच आहे. त्याच्या त्याच्या देखरेखीखाली नक्कीच चांगली परफॉर्मन्स करून दाखवेल गुजरात. आणि गुजरातला आता पॉइंट टेबल बघितलं तर ते बऱ्यापैकी गुजरात आता तिसऱ्या नंबरला आलेले आहेत, म्हणजे टॉप फोर मध्ये. तर आता टॉप फोर मध्ये असलेल्या गुजरातला कसे बाकीचे टक्कर देतात हे आपण बघूच. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्याशिवाय हा व्हिडिओ बघून दूर जायचं नाही, लक्षात ठेवा. Thank you.